मासिक पाळीच्या काळात मुलींच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याला योगदान देण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि समर्थन खूप महत्त्वाचे आहे. शारीरिक स्तरावर मासिक पाळी दरम्यान योग्य स्वच्छता आणि आहार महत्त्वाचा असतो, तर मानसिक स्तरावर तणाव कमी करण्यासाठी व्यायाम, योगा आणि संवाद उपयुक्त असतात, असा सल्ला मिलेट्री नर्सिंग सर्व्हिसेसच्या अधिकाऱ्यांनी दिला. द एम्पॉवर हर फाउंडेशन या सामाजिक संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मासिक पाळी आरोग्य आणि प्रथमोपचार या कार्यशाळेत प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. संस्थेच्या हिरकणी योजनेअंतर्गत दत्तक घेण्यात आलेल्या मुलीसाठी डेक्कन जीमखाना येथे ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रथमोपचार या विषयावर डॉक्टर श्रद्धा सुंठवाल यांनी विशेष मार्गदर्शन केले. या प्रसंगी द एम्पॉवर हर फाउंडेशनचे प्रमुख विश्वस्त प्रसिद्ध भाषातज्ज्ञ संदीप नुलकर, संचालिका रुपाली शिंदे आगाशे व उपसंचालिका तन्मयी खिरे उपस्थित होत्या. सर्व मुलींना संपूर्ण वर्षभरासाठी सॅनिटरी पॅडचा साठा आणि एक प्रथमोपचार किट याचा मोफत वाटप करण्यात आले. याचे वितरण रणजी क्रिकेटर अमय श्रीखंडे व आंतरराष्ट्रीय टेनिस खेळाडू जेनिफर लुईखाम यांच्या हस्ते करण्यात आले.
माझं नाव संदीप नुलकर आणि द एम्पॉवर हर फाउंडेशन ही आम्ही सुरू केलेली आहे, त्याचा मी विश्वस्त आहे. आणि एम्पॉवर हर फाउंडेशनच्या माध्यमातनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा मुलींना आम्ही मदत करतो. डिसेंबरमध्ये संस्थेच्या कामाला सुरुवात झाली हिरकणी योजनेच्या मार्फत आणि त्याच्या अंतर्गत आपण आत्ता सध्या 8 मुलींना मदत करतो आहोत. आणि त्याच्यामध्ये फक्त त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेणं किंवा कुठल्या तरी एकाच गोष्टीची जबाबदारी घेणं असा फक्त छोटा दृष्टिकोन न ठेवता आम्ही एका अर्थाने त्यांचं आर्थिकदृष्ट्या त्यांना दत्तकच घेतलं असं आपण म्हटलं तरी चालेल. त्यामुळे त्यांना जो काही खर्च त्यांचा होईल, जी काही त्यांना मदत लागेल ती सगळी आम्ही संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. मग ती शैक्षणिक असेल, त्याच्या आरोग्याविषयी असेल किंवा त्यांना काही मार्गदर्शन द्यायचं आहे, त्यांच्या काही अडचणी सोडवायच्या आहेत, त्यांचे दुसरे कुठले आयुष्यातले काही प्रश्न असतील ते सोडवायचे आहेत, तर अशा सगळ्या दृष्टीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे असतो.
आज डॉक्टर आले, त्यांनी काही सल्ला दिला, तो काय काय होता कार्यक्रम?
तर एकतर दोन महत्त्वाचे विषय जे ज्याच्याबद्दल एका विषयाबद्दल फार चर्चा होत नाही, घराघरामध्ये चर्चा होत नाही, ते म्हणजे मासिक पाळी आणि त्याच्या भोवतीचं सगळं जी काय आपण काळजी घेणं अपेक्षित असतं त्याच्याभोवती ज्या काही गोष्टींची निगा राखणं आवश्यक असतं, त्याच्याबद्दल घरामध्ये चर्चा होत नाही. त्यामुळे आमचा असा प्रयत्न होता की मुलींना या महत्त्वाच्या विषयावर आधी पहिल्या कार्यक्रमात आपण थोडं एक व्याख्यान त्याच्यावर आयोजित करायचं आणि त्यासाठी ज्या आज डॉक्टर आशा आल्या होत्या, तर त्यांनी खूप छान पद्धतीने सगळं मुलींना समजावून सांगितलं आणि त्यांना एक पूर्ण वर्षाचा सॅनिटरी पॅडचा साठा पण संस्थेतर्फे देण्यात आलेला आहे. प्लश या कंपनीने सवलतीच्या दरात ते आपल्याला दिलेलं आहे. दुसरा जो कार्यक्रमाचा भाग होता त्याच्यामध्ये प्रथमोपचार, कारण अशा गोष्टी खूप वेळेला अशा थोड्या अंगावर काढल्या जातात आणि त्या मग अंगाशी येतात कुठेतरी, तर ते होऊ नये, घरच्या घरीच त्यांना खर्च जास्ती न करता, कुठल्याही डॉक्टरकडे जायला न लागता घरच्या घरी जे काही ते करू शकतात ह्याची थोडीशी माहिती व्हावी या दृष्टीने त्यांना प्रथमोपचाराबद्दलही माहिती दिली. ती डॉक्टर श्रद्धा सुंठवाल त्यांनी खूप चांगलं समजावून सांगितलं आणि मग शेवटी आपण त्यांना एक प्रथमोपचार पेटी पण दिलेली आहे. सो ज्याच्यामध्ये त्यांना लागेल अशी सगळी सामग्री आहे. त्यामुळे छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी घरात घडतील त्याच्यात ते स्वतःच त्याच्यावर इलाज करू शकतात.